नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी असं आहे शिरगावमध्ये आणि आम्ही आहे ना जाता मटण आणूक. तर मटण आणूक खंय जाता आता देवगडपेक्षा जवळ काय तर नांदगाव. तर आम्ही जाता आता नांदगावात मटण आणूक बकऱ्याचा. तर आमका माहीत नाही हा थंय मिळता असा माहिती आहे, रविवारी आणि बुधवारी म्हटलं कापतच असतील. तर म्हणून आज आम्ही तकडे जाता, मी आणि श्रावणी. तर म्हटलं गाडी स्टार्ट करूया आणि बाहेर जाऊया. तर म्हटलं आता जातावचा नांदगावपर्यंत, तर नांदगावपर्यंतचा जो काय पावसानंतरचो बदल आहे तो तुमका म्हटलं या व्हिडिओत दाखव, कारण आपले आता व्हिडिओ तसेच येतात की पावसात आपला कोकण कसा दिसतं ह्या दाखवण्याचा आपला एक छोटंसं प्रयत्न चालू आहे. आणि वाटेत लागणारे जे गाव ते गाव पण तुमका दाखवले जातील. मग तुम्ही जर त्या गावातले असाल तर नक्की कमेंट करा, वाचूक बरा वाटतं. कारण मागच्या वेळी जो आपण व्हिडिओ टाकलेलो त्या प्रत्येक गावातल्यांनी आपल्याला सांगितलं आणि खूप बरा वाटला. तर चला आज पण आपण असेच जातलो नांदगावपर्यंत. कसा काय हा पावसामुळे आता बाहेर पाऊसच पडता, तर तो पण तुमका दाखवूया. आणि आपल्याक मटण मिळता की नाही हो एक मोठो प्रश्न, तो पण तुमका बघूक मिळात. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. बघतोय श्रावणीची आता कधी येत तेव्हा माका सांगल्यान गाडी चालू करा आणि यावा म्हणून मी येतोय लगेच म्हणून. तर पाय वले झालेले ना म्हणून म्हटलं बघा पायांवर जरा गरम गरम हवा सोडलंय. तर वले पाय झाले ना की कसात तरी वाटत राहता. तो पाऊस टिरटिरी टिरटिरी चालू हा, मधीच मोठी सर येता. अगो चल रावला खया. फायनली वाट बघून बघून आता येता. अगं भिजता काय वर केलंस ता?
भिजला तर.
चलो ते बघा आम्ही आता निघाला. हा तुका लय त्याचो पण त्रास ना आता. खाता काय तुका छत्री? या साईड का अकडी तावडेवाडी आहे बघा या साईड का. आपण आता सरळ चाललो बाहेर.
तर बघा तुम्ही बघू शकता आता शिरगावचो बाजार असा.
पावसात किती भरलो असत गो, मागासपासून नुसतो पाऊस वत्ता. कापड हे बी लावले नाही पण बाजार भरणार.
बघा आमची बैठकी घेत. हा वहिनी आज बरोबर बरोबर मग सांग.
होय होय.
बघा आपल्या शिरगावचा बाजार असा. आणि हा गोंडे होते बघ, मी गोंडे घेऊन जातले.
गोंडे लावू होय. आजी आजी बाजून चल गे आजी.
कर्नाटकची गाडी होती तरी म्हटलं का असा काय लिवलेला समजला नाही लड्डू गुंडू.
शिरगावचो बाजार असा आणि वेगवेगळ्या प्रकार सगळं बाजार आमचं म्हणजे खूप काय काय येता बाजारात.
म्हणून मी हळून येतोय तर या व्हिडिओ तुमका बाजार पण बघ.
गावठी भाजीपासून ते सगळा.
छानी भाजी घेऊ काही मेथी बिथीची दिसता.
आताची मेथीची भाजी घेतलास ना ती कुसणार.
कुसणार पण लगेच खाऊ गई मग.
म्हणजे मी बाकीच्यांका सांगत नाही होय, तुमका सांगतोय. कारण कसं आपण पटकन खाणार नाही ना. पाऊस हा तरी लोक बाजारात येतात. संकेतला वाटलेला कोण येतला, येतच.
बाजार मेन.
शेवटी भाजीपालो घेऊकच होयो ना. तर चला ही बघा शाळेत जावच्या मुलांची पण घाई गडबड सुरू झाली. बघा चलतात रस्त्यानं. गाडी हळू घ्या कारण हकडे आमची शाळा. आम्ही पण अशीच जायचं आहो.
शिरगावची शाळा दाखव. आणि ह्या शाळेत कोण कोण शिकन गेलास तर पण सांगा, आणि कोण कोण शिकत असणारे जर व्हिडिओ बघत असतील ना ते पण सांगा.
मी शिकलोय
हे स्वतः आहे तिथे बाजूला बसलेले माजी विद्यार्थी.
मग आमची शाळा ती
अकडे यांचं या काय ता ग्रामपंचायत.
अभिमान असा आमका आमच्या शाळेचो.
आज तुमका व्हिडिओमध्ये पूर्णपणे शिरगाव ते नांदगाव
आणि बघा गवळदेव आणि गवळदेवाच्या समोरच माझी बहीण राहता, मावशीची लेक. आंबेखोल.
आंबेकोलाईना सुरुवात होता
होय झाला जरा
जरा मागून. रस्ते हैसले या टर्नवरचो उकाडलो आहे, पाणी साठता की का
संकेत तुला पुरो डेस्क दाखवतोस.
खड्डे पडले तो मध्ये.
इकडे पण एक शाळा ना, म्हणजे ती जिल्हा परिषदेची शाळा.
आंबेखोल आंबेखोल बारीक बारीक शिताडता हो पाऊस, त्याच्यामुळे वायपर चालू ठेवलेली आहे.
कधी घालतोस क्लासला? आता शूटिंग केलं नसतं, बसलं असतं गाडी चालू.
ह्यो रस्तो का आता गो असोच की धरणाकडे?
धरणाकडे जाता ह्यो रस्तो आमच्या.
ह्यो रस्तो धरणाकडे जाता मित्रांनो, बघा.
आमच्या ना आमच्याकडे गावात शिरगावात धरण आणि त्या धरणामुळे ना आमका कधी म्हणजे अशी पाणी टंचाई पडली नाही. पण आता जशी गरमी वाढली ना तसं तसं आता मे महिन्यात पाणी आटता, पण तेवढा काय नाही, आमका खंय ना खंय तर ना मिळताच पाणी.
अगदी गवारेडे फिरायचे, पण ह्या वर्षी नाही, कारण ह्या वर्षी त्यांका पाऊस लवकर इलो ना, पाण्याची टंचाई त्यांका पण जाणवली नाही.
हा, यावर्षी म्हणजे ना खरोखर मेच्या 15 तारीख पासूनच म्हटलास ना पाऊस पडाक लागलो आपल्या कोकणात. म्हणजे कोकणात काय, आमच्या शिरगावात. बाकी ठिकाणी तर माका वाटतं ना 10 एक तारखेपासूनच पडाक लागलेलो. आणि ह्या बघा, या वळा ना मस्त वाटतं असा, म्हणजे इकडून प्रवास करताना. पण रात्रीचा ना
असा काय तोडून कसं टाकलं नाही गो?
काय माहिती, गळगळा खाली सगळा बाकीचा.
हो, झाडा असली की जरा माती बिती धरून ठेवतात.
अशी मोकळी रावल्याने तर पडता खाली, माहिती आहे ना, ती माती. झाडं असली की पडत ना. सगळा तोडल्यानी या साईडनी, काय माहिती काय करतात, काय तर लावत असते झाडा बिडा.
हो,
म्हणजे माझा म्हणणं काय म्हणजे तोडलाच ना तर लावा झाडा.
तर दुसरा काहीतरी लावा तर.
हा, म्हणजे तुम्ही कलमांच्या बागे बिगेंसाठी जर तोडला असलास तर पण लावा परत.
कोल्हापूरसून सामानाच्या गाडी अशी येतात,
रोडवेज.
सिंधुदुर्ग ट्रान्सपोर्ट, पाटील रोडवेज काहीतरी, आणि महालक्ष्मी ट्रान्सपोर्ट पण हा. तर राकस घाटी आहेत ना गो
राकस घाटी. तो काय तुझी घाटी लागताना बाहेर किती राकस घाटी, तिकाच राकस घाटी म्हणतात.
या या ही खायचा काजरवाडी
काजरवाडीकडे जावचो रस्तो आयो आणि मग राकसवाडी पकडे.
स्टॉप.
आणि इकडे ITI sorry technical, थंय आम्ही शिकलाव 8वी ते 10वी पर्यंत.
तुमका विषय होतो टेक्निकल.
आठवड्यात ना, हो आठवड्यात ना एक दिवस यायचा, मी यायचोय बाबा.
आणि आमचो कापीचो देव इलेलो असा.
आणि कापीचो देव असा आमचो. आणि इकडे प्रवास करता इकडे नमस्कार करूनच पुढे जायत जावा.
ह्या काय गो
काय समजत नाही, उलटा पलटा झाला का दिसता काय. तर आमचं मंदिर असा, तर ह्याच्यावर रुमाल असता, पण तो कसा शूटिंग मध्ये जरा ना रिफ्लेक्शन पडता, त्याच्यामुळे तो जरा काढून ठेवला. तर हे बघा हडपीडचो स्टॉप असा एक, हडपीडचो एक स्टॉप हा, कारण हडपीड मोठा त्याच्यामुळे.
वाटतं भारी नाही, मस्त की सगळीकडे हिरव्या गार झालेला.
आता हडपीड आता ह्याच्यासाठी ओळखला जातं, स्वामी समर्थांच्या मठासाठी.
बघा स्वामी समर्थांचो मठ असा हडपीडचो.
रस्तो लयच खराब झालो आहे मधलो पॉईंट.
जर कोणाक माहिती नसत ना, म्हणजे कोल्हापूर साईड असं त्या साईडीक जर कोण आमचे व्हिडिओ बघता आणि तिकडे इकडे येत असतात देवगड साईडीक, तर इकडे थांबाक विसरा नको. मस्त वाटत तुमका एकदम अक्कलकोटला गेल्यासारखाच वाटत.
दर गुरुवारी आहे महाप्रसाद असता
रात्रीचो.
रात्रीचो. आणि जरा पुढे येईलच की तुमका दत्त मंदिर पण लागतं, दाखवतात आपण.
सगळा दत्त मंदिर असा हडपीडचा. ह्या काचीतून ना अकडनं तुमका ना दाखवतो प्रयत्न करते, पण तेवढा आपल्याला ना म्हणजे व्ह्यू दिसत नाही म्हणून समोर.
कॅप्चर नाही करत ना. तू या साईडीक असतं ना, उजव्या साईडीक, तर तुका जास्त दाखवता येईल असतं, कारण आपण कसं ह्या साईडने चालवतो ना.
म्हणजे तुझं म्हणणं काय, आता मी पाठीमागे बसायचं काय?
आपली कशी लेफ्ट हँड ड्रायव्हिंग साईड आहे ना. माला मैं लिख दूं तेरा नाम. तुला काय जरा उतरायला होत नाही ग?
पाऊस येता ना. तरी बघा ही इकडे ना हडपीडची शाळा असा. आणि एक माका बोलूचा काय माहिती या, हय जर छोटोसो स्टॉप झालो ना तर बरा होयत, म्हणजे छप्पर बिप्पर कसं मुलांका पण ना म्हणजे बरं पडत, कारण ती उन्हा बिनात उभी राहतात ना त्याच्यामुळे. आणि उन्हाचा सोडा झाडा बिडा हत, पण पावसापासून पण त्यांका जरा संरक्षण हवं ना.
पावसात
शाळा सुटली काय लगेच काय गाडी मिळत नाही जावसाठी,
मग कोणाच्या थ्रू जर काय होत असतात तर एक जरा स्टॉप करा, नाही तर मुलांना तशीच असतात, आम्ही बघताव ना.
तर एक स्टॉप झालो तर बरा होईल. छोटंसं स्टॉप बांधूचा का, जास्त काय ह्या नाही, पण अकडले कोणतरी नेते असतील त्यांनी जर मनावर घेतलाय ना तर पटकन होऊन जाईल काम.
कोळोशी आलेलं आहे, कोळोशी. तर कोळोशीतले कोण आपले सबस्क्रायबर असतील तर कमेंट करू विसरा नको. नंतर भारी वाटतं ह्या जर श्रावणी आहे ना, ह्या नंतर पूर्ण हिरवेगार भारी वाटतं.
होय होय. आता अजून सर्व एवढं लावलेलो नाही हा.
नाही
कारण पावसामुळे ना व्यवस्थित वाढ झाली नाही या वर्षी.
लहान मुलं चालली शाळेत.
बघा, चिंदके शाळेत चालले.
चिंदकी शाळेत चालली.
बारके बारके.
रेनकोट मध्ये भारी वाटतात पिंगाणी.
आमच्या बाबू रेनकोट घेतला पण कधी वापर कधी झालोच नाही दोनदा.
कधीच नाही.
कारण आम्ही काय नेऊनच सोडतो गाडी.
नाही तर स्कूल बस.
आणि स्कूल बस. आता काय स्कूल बस त्याका सांगते ना, जाताना घेऊन जा तर बरं बघ.
हो.
तरी बघा, ही पण एक कोळशीची वाडीच असा. इकडे ना आम्ही हे काय येता काय माहिती हा, कावीचा औषध असतं ना, त्या इकडे एक आजी होत ते देतात.
ही वरची वाडी. त्यांका काय म्हणतात ती?
काय?
आजी काहीतरी म्हणतात.
नको. तर त्या इकडे कोणा पण विचारलास ना कावीचं औषध चांगल्या म्हणजे चांगलं एकदम उत्तम असा कावीचं औषध खंय मिळता, तर खंय मिळता कोळशीत वरची वाडी.
वरची वाडी.
आणि तुमका सांगतोय दोन म्हणजे तीन तिघ जण माका माहिती आहे. एक एका मिळता लिंगडा गावात आणि एक आपला रेंबवलीत मिळता. हा, रेंबवलीत मिळता इकडे.
नांदगाव सोडलास की आधी पहिलं एक ह्यो पहिलो पेट्रोल पंप लागतो तुमका.
नांदगाव पण पेट्रोल पंप खया असा? हा, आता बरं झाले.
नांदगाव तकडी हायवे का. ह्या बघ अकडी काय चालला आता. I think ह्यो रस्तो बांधणारच त्याचा ह्यात
अहो, ह्या रस्त्याचा नाही आता हो.
ह्या रस्त्याचा नसतला.
ह्या रस्त्यासाठी एवढं प्लॅन बांधतील. आता मागच्या टाइम केला नाही तरी नाही एवढं बांधलं.
असल ते गाव आतमध्ये आहे.
तू आता पळवतलंच गाडी अशी तर मी काय दाखवू, झाडा दाखवू काय? मित्रांनो, या आपला असलदे गाव असा.
गाडी सारखी पण कशा करतो गो?
थंडी लागता. आता आपण नांदगावात पोचला असा आणि
मटण मिळेल की नाही याच्यावर आपण चालला होता.
आणि मटण मिळणार.
नांदगाव 0 किलोमीटर.
मी सांगते ना तुका, मटण मिळतला.
चलो.
मटण हे मिळणारच. आणि इकडे ना आमच्या देवगडची एक ताई मासे विकूक बसता रोज, म्हणजे वारा का, आणि मस्त मासे असतात, एकदम मोठे मोठे.
मासे जबरदस्त असतात हा. आता आता पावसात कसं सगळा बोटी बिटी बंद आहे. बघा ही जागा ती हय बसणार ती.
हा. कारण आता पावसात तर काय म्हणजे मासेच नसतात ना, आता ते तरी काय करतील.
मुंबई गोवा हायवे.
म्हणजे संकेतचो एक मित्र असा, त्याची बहीण हा, ती लोक येतात तिकडे मासे, मस्त असतात मासे, फ्रेश एकदम.
तुका माहित हा खंय बसतात ते?
होय, चल ना तकडे फोंडा रोडला.
काय रिक्षावाल्यांका विचारूया.
फोंडा रोडला चल, मी सांगते तुका.
चला, श्रावणीच्या म्हणण्याप्रमाणे आपण फोंडा रोडला.
ई, रस्त्याचे काम चालू असल्याने अवजड वाहनांका बंदी आहे.
नाही नाही, तर रस्त्याचं काम चालूच आहे पण आपण जाऊ. आमचा काय अवजड नाही.
तूच ना अवजड. रिक्षा बघ किती आहेत ते.
या रिक्षाचा स्टँडच आहे ना रिक्षाचा.
पण किती आहेत बघा.
बेशुमार.
ए बाजारात नाही.
आज नाही, रविवारचो बाजार असा.
मासे वो नदीचे.
किती आपण बघितलं माहिती आहे ना.
हे बो.
काकीकडे काय हा? कालवा, कापटे, मुळे.
हे मासे बरे आहेत, काय काय.
असं सांगू ना.
हे काय आहे? कोकू.
तर मी सांगितलेला खोटा निघाला, पण ते रविवारचे कदाचित तकडे असतील, कारण रविवारचं बाजार भरताना. आता आपण त्यासाठी जाऊया, कणकवली जो रोड जाताना तिकडे जाऊया आणि बघूया.
वळू कशी आता पावसात
स्वतःची चुकी कशी लगेच मान्य केली ना की बरा, मान्य करून टाकायची. मग एक चुकी आपण लपवूसाठी आणखी हजार खोटा बोलताव ना.
पावसात गाडी.
आम्ही हयच बघलेलो
पावसात गाडी.
खोटा, एक खोटा लपवण्यासाठी हजार खोटा बोलायचा लागता माणसांका. हे आम्ही संकेत जवळ दाखवून कशा बोलतोय, कशा बोलत असा संकेत?
कारण संकेत कधी खोटा नाही बोलत.
खरा लपवता.
तो कोण चिकन.
ते कुपे बिपे.
मासे भारी नाही हो. हे बघ कसले मासे मेले. तांबूशी काय ती? हो, तांबूशी नदी.
चल.
नाही नाही, तांबूशी घेऊन जा.
कसे फायनली आपल्याला मटनवाला दिसलाय. काय नाही तर देवगडाक जावता लागला असता, पण आपल्याला इथेच मटण मिळालेलं आहे बघा.
काहीच नाही, पण एक्साइटमेंट बघितली ते. दाखव. शिरगाव किंवा ह्या साईडचे अकडचे तकडचे असाल तर तुम्ही कणकवलीक जावचो जो रस्तो ह्यो बघा, ह्यो सर्व्हिस रोड हा कणकवलीक जावचो. तर हय पहिलाच तुमका गाव दिसतो, हय काका असतले, हय तुमका मटन मस्तपैकी मिळू शकता, तुम्ही हय येऊन मटन घेऊ शकतास. तर चला आपण पण मटन आणि वजडी घेऊया. आणि फायनली मिळाला, आमका माहीत नव्हता मिळात की नाही. तर गाडी बघा साईडकात लावली आहे. खायत काय नाही पण एक्साइटमेंट किती काय गो आमका खिलूची.
तुम्ही खातास ना मग.
तर चला माका आता पुन्हा तकडी जाण्यापेक्षा ना हय थोडी थोडी मागे घेऊया गाडी की थंय ना वळून आणूया, ह्याच रस्त्यानं आणूया आता. तर आपण बरोबर ह्याच्या हेका सर्व्हिस रोड का हायनाच ह्याच रस्त्यात मागे येऊया लाईट लावून. फायनली आम्हाला मिळाली.
नांदगाव मिळता म्हणजे इकडे कसा जास्त म्हणजे असे हायवेक पडता ना, त्याच्यामुळे इकडे असतात लोक. आणि देवगडात पण मिळता.
आणि हे काका ना खारे पाटणवर नाही येतात हा. आणि तुम्ही अकडचे जवळपासचे असाल तर तुमका बुधवार, शुक्रवार आणि रविवार ह्या वारी तुमका मटण मिळतला आणि मस्त मटण होता. आणि दुसरी गोष्ट तर ह्यो व्हिडिओ फायनली आपल्याक मिळालो, वाटेतलं मी तुमका आम्ही दाखवला. तर आता काय करता आहे ना, फक्त पुढे जाऊन टर्न मारता आणि व्हिडिओ संपवता.
इकडे बघा म्हशी कशी डुबाकतात पाण्यात.
मशीनचा बघ काय चालला, स्विमिंग पूल मध्ये बसली.
काय चाललं?
झूम करून दाखव, झूम कर, झूम कर.
गरमी त्यांची बघायची, गरमी गरमी त्यांची बघायची मजा.
पाच वर कर, पाच वर. आणि एक एक म्हस दाखव.
हे बघा. थंडी लागता त्यांका वाटतं.
कोळंबा.
सॉरी, गरम होता, गरम.
आता ह्याच याच्यामध्ये मंदिर दाखव.
आणि हा आपला कोळंब्याचा कोळंबा देवस्थान असा नांदगावात आणि खूप असा प्रसिद्ध असा देवस्थान असा.
जय. आणि जागृत असा.
नवसाक पावणारो देव. तर चला, ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की सांगा. मशीन सारखी तुमका पण आंघोळ करून सारखी वाटली तर नक्की काहीतरी जवळपास डुबके मारा. तर चला, भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.